All the bachas, please.
चला जाऊ आम्ही. <laughs> छान दिसणार ते सर साडी दिसावयात. <laughs> गुड गुड मॉर्निंग सर्वांना. कसे आहात सगळे? मस्तच ना? चला, आजचा दिवस आहे तुम्हाला खूप छान आनंदात आणि मजेत राहू देत हीच ईश्वराचरणी प्रार्थना आहे आणि आपलं आयुष्य एकदाच, एन्जॉय एव्हरी मोमेंट. चला तर ॲक्च्युली ना की आजची सुरुवात आपल्याला क्लिनिंगपासून सुरू केलेली आहे. तर आपल्याकडे घरी हळदी कुंकू ठेवायचं आहे. सो त्यासाठी मी क्लिनिंग तरी चालू केलेलं आहे आणि ऑलरेडी खूप पसारा बाहेर होता. किती जरी आवरलं तरी आपल्या घरात पसारा होणारच आणि लहान मुलं असतील ना तर होणारच म्हणजे होणारच. सो त्यामुळे एवढं आपण लक्ष द्यायचं नाही आणि एवढं आपल्याला इग्नोरही करायचं नाही आहे. चला, आपल्या घरी आता गेस्ट येणार, आपल्या घरी लेडीज येणार म्हटल्यावरती तेवढं तर आपलं आहे की बाबा आपण स्वच्छ करायचं आहे. आणि हे डेली routine मध्ये जर तुमचं असेल ना तर तुम्हाला काहीही अवघड जाणार नाही आहे. फक्त आज मी थोडीशी डीप क्लीन करते म्हणून मग म्हटलं की चला आपण तेही आपण शेअर करू. तर ॲक्च्युली मी काय केलं सुरुवातीला की सगळा पसारा बेडवरती काढून ठेवला. डीप क्लीन करण्यासाठी मला एकदम कानाना कोपरा सगळ्या गोष्टींना स्वच्छ करायच्या होत्या आणि ज्या काही गोष्टी आपल्याला इम्पॉर्टंट लागणार आहेत तर ज्या इम्पॉर्टंट लागणार आहेत तर ते मी साईडला काढून ठेवले. जे नको आहे ना तर मग नंतर वरच्या साईडला थोडंसं ठेवू. हातासरशी ज्या गोष्टी आहेत ना तर जेवढे इम्पॉर्टंट आहेत तेवढेच ठेवू, कारण आपली श्रीषा सगळ्यांना माहीतच आहे की एकही कोपरा काना काहीही सोडत नाही आहे. तिला नेमकं बघायचं असतं आई कुठे काय ठेवलेली आहे, आपल्या खेळण्यासाठी काय असतं. तिला मोस्टली बाहेरपेक्षा ना घरी खेळायला खूप आवडतं, त्यामुळे ती एक एक कप्पा एक एक कोपरा आपला अजिबात सोडत नाही आहे. सगळ्यात मोस्ट इम्पॉर्टंट म्हणजे मेकअपवर तरी एवढा मोठा तिचा लक्ष असतो ना, बापरे बघूच नका. कारण मी एवढे सगळे मेकअपचे प्रोडक्ट्स आणले, एवढे सगळे मी लंडनवरून आणलेले होते ना, तेही श्रीषानं यूज केलेले आहे. तिला ते आवडतं. यूज म्हणजे स्वतःवरती जास्त यूज करत नाही, कुठलं तरी आपली बेबी डॉल घेऊन बसते, डॉलला लावत असते, अशा गोष्टी काहीतरी करत असते ती. सो विचार केला ती घरी नाही आहे तोपर्यंतच आपण क्लिनिंग करू आणि आफ्टर क्लिनिंगचं जे काही तुम्हाला मी आहे ना व्हिडिओ तर नेक्स्ट पार्टमध्ये मी तुम्हाला दाखवते, कारण आपल्याला श्रीषाच्या स्कूलमध्ये हळदी कुंकू आहे, सो त्यासाठीही आपल्याला जायचं आहे. त्यामुळे मी थोडंसं फास्टही आवरण्याचा प्रयत्न करते आणि ह्या गोष्टी श्रीषा घरी नाही येणार तर तेव्हाच करते, कारण लहान मुलं ना की जे आई करते तेच तिला करायचं असतं. ज्यावेळेला तिची रूम आपण क्लीन करणार आहे ना त्यावेळेला तिला सोबत घेऊन आपण क्लीन करू, कारण तिलाही एक छान हॅबिट होऊन जाईल आणि परत घर कसं स्वच्छ ठेवायचं हेही तिला समजेल आणि आपल्याला घर आवरताना किती वेळ लागतो, किती त्रास होतो हेही तिला समजून जाईल. बरं चला, ॲक्च्युली पटकन मी आवरते आणि श्रीषाच्या स्कूलमध्येही आपल्याला जायचं आहे, हळदी कुंकू आहे. सो ब्लॉग तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. मस्त असं डेकोरेशन वगैरे ना की खूप छान असे टीचर्स आहेत ना, ते मस्त डेकोरेशन करतात आणि काहीतरी वेगळीच थीम प्रत्येक वेळेला असते. सो शेवटपर्यंत नक्की बघा. आणि लास्टला ना मी काय करणार आहे की हळदी कुंकूवरून आल्यानंतर ना नर्सरीला जाणार आहे की छोटे मोठे आपल्याला काहीतरी प्लांट्स घ्यायचे आहेत. बघू आता तिथं काय काय असतं. Stay continue.
हे बघ पिलो, बघितले का?
दही.
दही अंडे सगळे फेस्टिवल ठेवले ना.
हो, सगळे फेस्टिवल.
काय चल पिलो.
बैलगाडी पण आणले.
हा
गो बेटा, गो गो.
ग ग जा श्रीषा, फोटो काढायचा मेमरी.
सोनू, थांब बाळा टीचर सोबत.
इकडे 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 थांबा श्रीषा, तिथे राहा पहिला.
श्रीषा.
हा हा हा, चला पेस्ट करा तिथे. हम्म हम्म येस.
थांबताय का तुम्ही गाडीजवळ?
अरे ह्याने साड्या नेसून आलात सगळं.
Even the fathers can go to the ground, take a round.
आपण येतोय का?
All the bachas, please go.
चला जाऊ आम्ही इथून. <laughs> छान दिसत. अच्छा, सगळे वेगवेगळे थीम केलेत ना एकाचे फेस्टिवलचे.
सगळे सगळे फेस्टिवल आहेत ना, वेगळे ट्रेडिशनल हे केलं त्यांनी.
ओके, किती मस्त केलं. <laughs> वा, अरे वा, हे किती भारी केले. हं?
मस्त केलंय. जुनी भांडी सगळी.
जुने भांडे. हा,
आता कुठे भेटले ना?
छोटं असतात, मोठं पण भेटलं नाही ना. हौशी. आणि आपण एक दिवस तर साडी नेसावं यार. <laughs>
मी आले असते पण मला बाहेर जायचं अजून.
ती ही पण सांगितली की मॅम त्या हळदी कुंकूला.
हो, तिकडे पण जाईन की.
ते आहे आपल्या सोसायटीमध्ये काय अजून निधी त्यांचं एक आहे आणि ती मयुरी मॅम त्या.
हां, चालेल त्यांचं.
हम्म.
अच्छा.
अच्छा, इकडे पण आहे ना.
हां.
हळदी कुंकूला जाऊन आले आणि कशी वाटले तर तेही तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. तर आले मी तिथून डायरेक्ट, कारण आता श्रेषा स्कूलमध्येच आहे. सो म्हटलं ती स्कूलमध्ये आहे तोपर्यंत आपण बाहेरची पटकन कामं करून घेऊ. थोडीशी तर रोपवाटिकामध्ये मी आले तर ॲक्च्युली खरंच सगळेच प्लांट्स आपल्याला खूप छान दिसत होते, बट कन्फ्युजिंग, परत कन्फ्युजिंग. मला इथं आले ना तर परत असं वाटतं की अरे हे छान दिसेल, हे त्या कोणत्या स्पेसमध्ये व्यवस्थित दिसेल. ॲक्च्युली एवढं नॉलेज नसेल ना आपल्याला तर ह्या गोष्टी होत असतात असं मला वाटतं. ॲक्च्युली माझं एकच असतं की बाबा दिसायला खरंच खूप छान दिसावं हवं आणि घरी इंडोर प्लांट कुठले असावे, तर ह्याचंही ॲक्च्युली खूप सारे आपल्या यूट्यूबवरती व्हिडिओज आहेत आणि त्याचं काहीतरी पर्पज असतं की कोणतं प्लांट आपल्या घरी असावं म्हणजेच आपली पॉझिटिव्ह एनर्जी वगैरे येते, किंवा आता मनी प्लांट म्हणतात किंवा बांबू प्लांट म्हणतात, तर त्याचा काहीतरी उद्देश असतो. सो त्याच्यासाठीच मग मी परत थांबले. रबर प्लांट एक घेतले, शेवंतीचे दोन घेतले वेगवेगळ्या कलरची आणि एक आपलं तुळशीचं, कारण तुळशीचं पानं थोडीशी सुकलेली होती म्हणून घेतले. आता ते नेक्स्ट ब्लॉगमध्ये उद्याच भेटू आपण आणि परत एकदा आपल्याला यायचं आहे इथं, सो त्यावेळेला पण मी तुम्हाला डिटेल व्हिडिओ देते. सो चला इथेच ब्लॉग शेवट करते आणि भेटूच उद्या आपण. तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या. लॉट्स ऑफ लव फ्रॉम नाईकांची सोनाली. See you in next video. Bye bye, take care.